Golden sports and social club Jejuri यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत एक चांगला उपक्रम राबविण्यात आला. जेजुरीतील जिल्हा परिषद कन्या शाळा क्रमांक दोन परिसरातील मैदानात गेल्या अनेक दिवसांपासून वाढलेले गवत, कचरा आणि अस्वच्छता यामुळे परिसरात दुर्गंधीचं वातावरण निर्माण झालं होतं. याकडे कोणी लक्ष दिलं नव्हतं. मात्र गोल्डन स्पोर्ट्स अँड सोशल क्लबच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत संपूर्ण परिसरात स्वच्छता मोहीम राबवली आणि त्या ठिकाणी साचलेला कचरा, वाढलेलं गवत, प्लास्टिक आदी गोष्टी हटवून परिसर पुन्हा स्वच्छ केला. या उपक्रमातून आप समाजात एक सकारात्मक संदेश गेला आहे की स्वच्छ परिसर म्हणजेच निरोगी समाज. क्लबच्या या उपक्रमाचं स्थानिक नागरिकांकडून मनापासून कौतुक होत आहे.
नमस्कार, माझं नाव नामदेव देविदास कुदळे. मी golden sports and social club जेजुरीचा सदस्य आहे. अ, गणेशोत्सव काळात व संपूर्ण वर्षभर मंडळाकडून अनेक सामाजिक उप उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन मुलींची शाळा, यामध्ये नुकतंच अ, मंडळातर्फे साफसफाई करण्यात आली आहे. तेथील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला आहे. तसेच त्यांना वह्या पुस्तकं देखील अ, देण्यात ये- आली आहेत. तसेच मंडळातर्फे वर्षभर अनेक अ, अन्नदान, अ, लहान मुलांना गडकिल्ले फिरवणे, अ, त्यानंतर मंडळाचे अध्यक्ष प्रशांत लाखे यांच्याकडून अ, पाण्याबाबत अ, कोणती तक्रार आली तर ते वैयक्तिक पातळीवर स्वतः ते सोड सोडवतात. धन्यवाद.